जगविख्यात साहित्यिक, साहित्य सम्राट, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती या धाराशिव जिल्ह्यामध्ये साजरी होत असताना या धाराशिव तालुक्यामध्ये पाडोळी गाव प्रशस्त आहे आणि त्या पाडोळी गावामध्ये जातीय गाव गुंडाने लपून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जो डिजिटल लावलेला आहे तो डिजिटल फाडण्याचा भडव्याने छक्क्याने काम केलंय. त्यांना माझी एक विनंती आहे की तुम्ही बाहेरून वार करण्यापेक्षा समोर येऊन वार करा, मग तुम्हाला मांगाची अवलाद काय मांग काय या राज्यामध्ये राज्याच्या सोबतच या तालुक्यामधला मांग तुम्हाला कळल. बांधवावं, आपण कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी दडपण न घेता काम करावं, कारण ही लहुजी शक्ती सेना असेल, आधुनिक लहुजी सेना असेल, आप्पांची भिसे आप्पांची संघटना असेल, ही सगळी समाजासाठी या सकल समाजाच्या माध्यमातून काम करत आहे. बांधव, या ठिकाणी पाडोळीचा विषय असेल, बुद्रुक सारोळ्याचा विषय असेल, कोण जाती या ठिकाणचा विषय असेल, देवळालीचा विषय असेल, असे असंख्य विषय घेऊन या ठिकाणी या रास्ता रोकोचं आंदोलन केलेलं आहे. या ठिकाणी मातंग समाजाला समजलं पाहिजे की बाबा या ठिकाणी काम करणारा पीडित, काम करणारा युवा कार्यकर्ता कशामुळे रस्त्यावर येतोय, कशामुळे आपण त्या ठिकाणी आपला हक्क मागण्यासाठी सगळ्यांनी पुढे आलं पाहिजे. त्याचबरोबर दुसरा जो विषय आहे तो अत्यंत महत्वाचा विषय आहे, या चालू वातावरणामधला आहे. या तालुक्यामध्ये मातंग समाजासाठी स्वतंत्र अशी मशानभूमी नाही. सरपंच साहेब, माझी पोलीस प्रशासनाला देखील विनंती आहे की आपण आपल्या माध्यमातून कलेक्टर साहेबांना आपला रिपोर्ट पाठवा, कारण साहेब बऱ्याच वर्षापासून आम्ही बघतोय, 15-15 वर्ष झाला आम्ही या काम करतोय, रस्त्यावरची लढाई लढतोय, परंतु कुठल्याही गावामध्ये स्वतंत्र अशी मातंग समाजासाठी मशानभूमी झालेली आहे. या पळसपमध्ये एखादा माझा समाजाचा बांधव मयत झाला, मयत वृद्ध महिला मयत झाली तर त्या ठिकाणी अंत्यविधी करण्यासाठी चिखलातून
आज आपण सकल मातंग समाजाच्या मौजे पळसप तालुका जिल्हा धाराशिव या ठिकाणी मातंग समाजाच्या स्मशानभूमीच्या ज्वलंत प्रश्नासाठी या ठिकाणी जवळजवळ 2 ते 2.5 तास रस्ता रोको केलेला आहे. या संदर्भात या पळसप गावचे सरपंच सिद्धेश्वर काळे हे महाराष्ट्र न्यूजला स्मशानभूमीच्या संदर्भात 2 मिनिटं प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत. नाव सांगा.
माझं नाव सिद्धेश्वर छगन काळे, ग्रामपंचायत कार्यालय पळसप.
काय सांगचाल या स्मशानभूमीच्या संदर्भात?
स्मशानभूमीच्या संदर्भात मला एवढं सांगू इच्छितो की गावठाणची जागा सध्या उपलब्ध नाही.
ते उपलब्ध करून द्यायचं काम कोणाचं आहे?
ठीक आहे, आपण शासन वरच्या शासन दरबारी आपण पाठपुरावा करत आहे सर.
याच्या अगोदर सकल मातंग समाजानं बऱ्याच वेळेस तुम्हाला तक्रारी दिली असतील, त्याच्या काही नोंदी केलेल्या आहेत का?
हो, आहेत.
त्याचा पाठपुरावा केला का प्रशासनाकडे?
केलेला आहे, आपण परत शासनाला केलेलं आहे.
या ठिकाणी पळसप ग्रामपंचायतचे ग्रामसेवक महाराष्ट्र न्यूजला या स्मशानभूमीच्या संदर्भात 2 मिनिटाची प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत. नाव सांगा.
काळे BM ग्रामविकास अधिकारी पळसप.
काय प्रोविजन काय आहे मातंग समाजाच्या स्मशानभूमीच्या संदर्भात?
हे 50 वर्षापूर्वी ह्याने वैयक्तिक म्हणजे सातबारावर क्षेत्र असलेल्या तिथं अंत्यविधी करतात, पण आपण यांची तक्रार आल्यानंतर पंचायत समितीला आपण तसं पत्र दिलेलं आहे, जागा उपलब्ध करून मिळावी म्हणून.
पंचायत समितीला अधिकार आहेत का?
नाही, ऑफिसला, आमच्या हेड ऑफिसलाच द्यावं लागेल ना ते महसूल, नंतर महसूल निर्णय घेईल.
कारण एक वार जमीन करायचं महसूल विभागाला 100% अधिकार आहे.
हो हो हो,
तुम्ही महसूल विभागाला सध्या ठरावाची प्रत द्यायला पाहिजे.
हा, देऊन टाकू आम्ही, पंचायत समितीला दिलेले आहे. आता हे नंतर महसूल विभागाला बी प्रत देऊ.
धन्यवाद.
शिंदे, पळसप मातंग समाजाचा कार्यकर्ता आहे मी. आमची पिढ्यानपिढी स्मशानभूमीची समस्या फार बिकट होत चाललेली आहे. मी आमच्या समाजामार्फत किती वेळेस तरी आम्ही जाहिराच्या सभेमध्ये, ग्रामसभेमध्ये सांगितलेलं आहे, सुचवलेलं आहे की बाबा आमचा स्मशानभूमीचा प्रश्न तुम्ही मिटवा. पण काय राजकर्त्या तुमची नोंदच नाही, कुठं कायच नाही, असं करून उडवाउडवी करतात. परत असं व्हायला लागलेलं आहे. तरी मला एवढंच त्यांना सांगायचं की आमच्या स्मशानभूमीची त्यांनी हे करून द्यावी, सुविधा करून द्यावी.
तुम्ही ग्रामसभेत नागरिक म्हणून ठराव मानला म्हणून सांगताय, त्याचे शहानिशा केली का ठराव ग्रामसभेत घेतलाय का नाही?
हो, आम्ही दिला, पण त्यांनी घेतलाय का नाही घेतला हे म्हणजे आम्हाला काय त्यांनी कळू दिलेलं नाही.
तुम्ही त्यानंतर नक्कल काढली होती का ग्रामसभेत?
हो, आम्ही नक्कल काढलेले बी आहे आणि त्यांना सांगितलेलं बी आहे आम्ही की आमच्याकडे त्याचा पुरावा पण आहेत.
पण त्यांनी ते उडवाउडवी केलेलं आहे की तुमची नोंदच नाही, कुठं कायच नाही, तू होतच नाही असं.
ग्रामपंचायतच्या नंतर तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिलेलं आहे का पत्र?
हो, दिलेलं आहे. आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्याला सर जाऊन आम्ही पत्र दिलेलं आहे.
धन्यवाद. जिल्हा उपाध्यक्ष आमचे सहकारी श्री विजय क्षीरसागर हे महाराष्ट्र न्यूजला 2 मिनिटाची प्रतिक्रिया व्यक्त करीत आहे. नाव सांगा.
जय लहुजी, मी विजय क्षीरसागर.
पळसपच्या जो सकल मातंग समाजाची जी ज्वलंत समस्या आहे स्मशानभूमीची, त्या संदर्भात आपलं मत काय?
या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून हा जो मानवजातीचा अंतिम विसावा म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं ती म्हणजे असते ती स्मशानभूमी. त्या अनुषंगानं या पळसप नगरीतील तमाम मातंग समाजाच्या वतीनं ग्रामपंचायत कार्यालय पळसप या ठिकाणी वेळोवेळी मागणी करून या मातंग समाजाला अंतिम विसाव्यासाठी मशानभूमीसाठी जागा अवेलेबल झाली पाहिजे. त्या ठिकाणी आपण BDO स्तरावर असेल किंवा डेप्युटी CO स्तरावरती जिल्हा परिषद असेल किंवा या उस्मानाबाद जिल्ह्याचे सन्माननीय कलेक्टर साहेब असतील यांच्याकडे वेळोवेळी निवेदनाद्वारे मागणी केली किंवा या ठिकाणचे लोकलचे राजकीय पुढारी असतील यांच्याकडे देखील हा प्रश्न समोपचारानं आत्तापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. परंतु या प्रशासनामध्ये ग्रामपंचायत कार्यालयावरती सरपंच असतील त्या स्तरावर मी देखील यावर वेळोवेळी या विषयाच्या अनुषंगानं पाठपुरावा करत होतो. परंतु या प्रशासनाला एखाद्या शेतकऱ्याची जागा रेल्वेसाठी रिझर्व्ह करायची असेल तर तात्काळ रिझर्व्ह करून ती जागा अधिग्रहण केली जाते. या धर्तीवरती या देशामध्ये आपण कायदा एकच आहे, तर या मानवजातीचा अंतिम विसाव्या अनुषंगानं आपण उस्मानाबाद जिल्ह्याचे कलेक्टर किंवा धाराशिव जिल्ह्याचे कलेक्टर सन्माननीय ओंबासे साहेब यांनी तात्काळ या ठिकाणी जमीन <clears throat> अधिग्रहण करून जो वडिलोपार्जित अंतिमविधी करण्याचा जे ठिकाण आहे ते ठिकाण रिझर्व्ह आहे ते अधिग्रहण करून आमच्या या पाडोळी गावच्या किंवा परिसरातील सर्व मातंग समाजाच्या लोकांना न्याय द्यावा अशी या अनुषंगानं आम्ही या ठिकाणी मागणी करतोय.
धन्यवाद. या ठिकाणी विजय क्षीरसागर साहेबांनी असे बाईट दिलेली आहे महाराष्ट्र न्यूजला की त्या माध्यमातून त्यांनी शासनाला आदेश म्हणावे लागेल. जिल्हाधिकारी साहेबांनी जे काय अवेलेबल ग्रामपंचायतकडं सार्वजनिक ठिकाणी ज्या ठिकाणी जागा उपलब्ध असेल अशी जागा उपलब्ध करून किंवा अधिग्रहण करून या मातंग समाजाचा स्मशानभूमीचा जो ज्वलंत प्रश्न आहे तो निपटावा. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.